Nashik फाटा ते खेड दरम्यान 8 लेन एलिव्हेटेड कॉरिडॉर होणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची या 8 लेन एलिव्हेटेड Nashik फाटा ते खेड कॉरिडॉरला मंजुरी मिळालेली आहे. केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mahol यांनी या संदर्भातली एक पोस्ट केली आणि माहिती दिली आहे. कॉरिडॉर Pune, पिंपरी चिंचवड आणि चाकणसारख्या प्रमुख आर्थिक केंद्रांना जोडेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय नेमकं म्हटलेलं आहे आपण पोस्टमध्ये बघतोय. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाकडून 8 लेन एलिव्हेटेड Nashik फाटा खेड कॉरिडॉरला मंजुरी. 7,827 कोटी रुपये किमतीच्या आणि 30 किलोमीटर लांबीचा हा कॉरिडॉर असेल. कॉरिडॉर Pune, पिंपरी चिंचवड आणि चाकणसारख्या प्रमुख आर्थिक केंद्रांना जोडेल, ज्यामुळे या भागाची लॉजिस्टिक कार्यक्षमता वाढण्यासाठी मदत होईल. मंजुरीसाठी पंतप्रधान मोदी, नितीन गडकरी यांचे आभार.